आजपर्यंत आपण कोंबडी अंड्यावरती बसवून पिल्लांची निर्मिती कशी होते हे पाहिले आहे, परंतु हॅचरीमध्ये एकाच वेळी लाखो पिल्लांची निर्मिती कशी होते ही अत्यंत इंटरेस्टिंग अशी माहिती आज आपण पाहणार आहोत. हॅचरीमध्ये कोंबडीची पिल्ले निर्माण करण्यासाठी लाखो अंड्यांची गरज असते. त्यामुळे ही अत्यंत उच्च दर्जाची अंडी निर्माण करण्यासाठी स्वतंत्र असा ब्रीडिंग फार्म असतो. या ब्रीडिंग फार्ममधून तयार झालेली अंडी नंतर हॅचरीमध्ये पिलांच्या निर्मितीसाठी वापरली जातात. आता आपण हॅचरीमध्ये प्रत्यक्षात अंड्यांपासून पिल्लांची निर्मिती कशी होते हे पाहूया. ब्रीडिंग फार्ममधून निर्माण झालेली अंडी प्रक्रिया करून सुरुवातीला इन्क्युबेटर मशीन म्हणजेच अंडी उबवणी यंत्रात ठेवली जातात. कोंबडीच्या पंखाखाली ज्या पद्धतीने वातावरण असते त्याच पद्धतीच्या वातावरणाची निर्मिती या मशीनद्वारे केली जाते. विशेष म्हणजे कोंबडी ज्या पद्धतीने अंडी घोळते त्याच पद्धतीने ही मशीन देखील आतमध्ये अंडी फिरवत राहते. त्यामुळे चारी बाजूने अंडी व्यवस्थित उबवली जातात.
18 दिवस अंडी इन्क्युबेटरमध्ये ठेवल्यानंतर पुन्हा ही अंडी टेबलच्या सहाय्यानं हॅचरमध्ये ट्रान्सफर केली जातात.
त्यानंतर 3 दिवसात चिक्स तयार होतं. 3 दिवसात चिक्स तयार झाल्यानंतर चिक्स ड्राय झाला की चिक्स एका वेळेला पूर्ण काढला जातो. ह्या एका ह्याच्याची क्षमता साधारणपणे 10,000 आहे. 10,000 अंड्याची क्षमता आहे याची. 10,000 अंड्यातून साधारणपणे 8,500 ते 9,000 पर्यंत चिक्स निघतोय.
हॅचर मशीनमधील नियंत्रित वातावरणात 3 दिवसानंतर कोंबडीची पिल्ले अंड्याचे आवरण फोडून बाहेर निघतात. मित्रांनो, कोंबडी ज्याप्रमाणे 21 दिवसांनंतर अंड्यातून पिल्लांना जन्म देते, अगदी त्याचप्रमाणे हॅचरीमध्ये देखील 21 दिवसानंतरच पिल्लांची निर्मिती होते. हॅचरीमध्ये संपूर्ण प्रोसेस करून अंड्यातून बाहेर आलेल्या पिल्लांचे तातडीने वॅक्सिनेशन करून ती 6 तासाच्या आत कुक्कुटपालन केंद्राकडे पाठवले जातात. अशा पद्धतीने हॅचरीमध्ये एकाच वेळी लाखो कोंबडीची पिल्ले तयार करून त्यांची विक्री केली जाते. शेतकरी बांधवांनो, कोंबडीच्या अंड्यापासून लाखो पिल्लांची निर्मिती कशी होते ही माहिती आपणास कशी वाटली हे नक्कीच लाईक आणि कमेंट करून सांगा. आणि अशाच प्रकारे शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आमचे महासत्ता कृषी चॅनेल सबस्क्राईब करा.